जय श्रीराम मंडळी. तर रामनवमी निमित्त आज आपण आलो चौसाळा या गावले. आपल्या अंजनगाव तालुक्यातलं हे एक गाव आहे जे की श्री काळाराम संस्थान चौसाळा आहे. आणि या मंदिराचा इतिहास असा आहे की पुऱ्या भारतात हे तीनच मंदिर आहेत श्री काळाराम महाराजांची, एक अयोध्यात, एक नाशिकमध्ये आणि एक ह्या चौसाळ्यात. या मंदिराचं बांधकाम जुनं व खूप पुरातन काळातलं आहे आणि लवकरच या मंदिराचं बांधकाम सुद्धा चालू होणार आहे, म्हणजेच मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात येत आहे. तर भक्त लोकांनी स्वइच्छेने दान करून सदळ हाताने मदत करावी. श्री रामनवमीच्या दुसऱ्या दिवशी या गावात भव्य दिव्य अशी प्रभू श्री रामांची शोभायात्रा असते. संध्याकाळी गोपालकाला राहते. हा श्री काळाराम महाराजांचा रथ आहे आणि गावातून तीन रथ निघतात, एक काळाराम महाराजांच्या मंदिरातला, एक गोराराम महाराजांच्या मंदिरातला आणि एक श्रीकृष्ण मंदिरातला. मग काय डीजे चालू होता, सगळेजण मस्तपैकी नाचून घेतलं आणि मग आपले सबस्क्रायबर भेटले, त्यांनी आपले फोटो वगैरे काढून घेतले. इथं पाहू शकतो दोन दिवसाची अशी यात्रा राहते, यात्रा भरणं चालू आहे इथं. आणि आता आलो आपण गोराराम महाराजांच्या मंदिरात, इथं दर्शन वगैरे घेतलं आपल्या प्रभू श्री रामांचं. आणि बाजूलाच मग आलो श्री गोपाल कृष्ण मंदिरात, या ठिकाणी कृष्णाजीचं दर्शन घेतलं. आणि गावात दोन ते तीन ठिकाणी मोठमोठे असं स्वयंपाकाचा कार्यक्रम चालू होता, कोण की संध्याकाळी महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. पण खरंच गावकरी मंडळींना खूप आपल्याला असं सहकार्य केलं. श्री काळाराम मंदिराच्या समोर संत गजानन महाराजांच्या मंदिराचं सुद्धा बांधकाम चालू आहे आणि गावात या मंदिराचं भक्त निवास सुद्धा आहे. अजून या गावातला एक परिवार भेटला, हे म्हणत की आम्ही सगळेजण मिळून तुमची व्हिडिओ पाहतो. आणि खरंच धन्यवाद तेजस दा, गौरवदा, तुम्हाला या ठिकाणी बोलावलं, मान सन्मान केला, खूप खूप आभार तुमचे. जय जय श्रीराम.